आमचं सगळ्यांचं ठरलंय म्हणत भाजपा लोकसभा निवडणूक प्रमुख तथा माजी आमदार प्रमोद जठार यांनी लोकसभा निवडणूक विषयक माहिती दिली जठार पत्रकार परिषदेत बोलत होते पाहूया काय म्हणाले माजी आमदार प्रमोद जठार वैभव पक्ष एक प्रादेशिक पक्ष आहे क्रमांक क्रमांक दोन त्यांचा पक्ष शिल्लकच की नाही मला शंका असो परंतु भारतीय जनता पक्ष हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे आज भारतामध्ये वीस कोटी वीस कोटीपर्यंत सभासदांची नोंदणी असलेला पक्ष आहे आमची काही यंत्रणा आहे आजच प्रभारी दिलेले नाहीत आमच्या संपूर्ण हिंदुस्थानातल्या पाचशे अठ्ठेचाळीस ज्या लोकसभा आहेत क्लस्टर्स मध्ये विभागणी केली तीन तीन लोकसभेच्या भागाची क्लस्टर योजना राबवली त्याच्यातला तीन क्लस्टर सगळ्या देशातले आणि ते दे सुद्धा त्या भागातला खासदार म्हणजे सांगितलं की शिवसेना असेल भारतीय जनता पक्ष असेल राष्ट्रवादी असेल जे महायुतीमध्ये या प्रत्येक पक्षाला आपल्या उमेदवाराचा दावा करायचा अधिकार आहे पण आमचं सगळ्यांचं ठरलंय काय ठरलंय जोपर्यंत उमेदवार जाहीर होत नाही तोपर्यंत सगळ्यांनी दावे करा ज्या दिवशी केंद्र आणि राज्यातले आमचे नेते उमेदवार जाहीर करतील तेव्हा एकच दावा जो आमचा उमेदवार आहे त्याच्या मागे लागून काम करा त्याला निवडून आणा हा एकच आहे अजेंडा आमचा त्यामुळे हे दावे प्रतिदावे हे केंद्र आणि राज्यातले भाजपचे राष्ट्रवादीचे आमचे शिवसेनेचे सगळे नेते मिळून जो देतील विचारा किरण सामंतांना प्रमोद जाडरा म्हणताय ते खरं आहे की कुठं आहे ना त्यांना विचारा केसरकरांना एकदा उमेदवार ठरल्यावर आम्ही सगळे एक दिलाने त्या उमेदवारचं काम करणार आहोत मग तो राष्ट्रवादीचा असेल भाजपचा असेल शिवसेनेचा असेल कमळ कुठला असेल धनुष्य असेल जो मोदी साहेब जे दे देतील अमित शहा जे देतील देवेंद्र फडणवीस जे देतील शिंदे साहेब जो देतील अजितदादा जो देतील तो एकदा दिल्यानंतर आम्ही त्याच्या विरोधात काम करू असं कोणाचं म्हणणं आहे का विचारा आम्ही सगळे कोणी असेल उद्या किरण सामंत असेल आम्ही सगळे जो देतील त्याचा असं आमचं ठरलेलं आहे आहे का नाही विचारा हा तोपर्यंत दावे प्रतिदावे प्रत्येक पार्टी प्रति प्रति करू शकते कारण मायुतीचं सरकार आहे मायुतीचं आहे त्यामुळे आपण प्रत्येकाने दावा करणं अभिप्रेत आहे पण एकदा दिल्यानंतर विचारा किरण सामंत आला विचाराना केसरकरांना विचारांना रवी चव्हाणांना कोणाला आणखीन विचारायला विचारांना पवार आणा कोणाला विचारलं कोणालाही महायुतीत द्यायला विचारा माझ्या शब्दाच्या बाहेर आणखीन काय निर्णय असं उत्तर असेल तर विचारा तोपर्यंत सगळे करू शकतात कारण प्रत्येकाचं पार्टी निर्णय पण एकदा आमचं ठरलं की उमेदवार ठरला की आमचा जो उमेदवार महायुतीचा म्हणून ठरला त्यालाच आम्ही मदत करणार तरी तुमचं नाव चर्चेत आहे भाजपकडून प्रथम क्रमांकासाठी काय चर्चेत राहण्याचा अधिकार कोणीही कोणाचा काढून घेऊ शकत नाही तो आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे चर्चेत राहणं हा कार्यकर्त्याचा अधिकारच आहे जो काम करतो तो चर्चेत राहतो म्हणून मागे पण सांगितलं आमचा सा आग्रह आहे अट्ट नाही चर्चेत कार्यकर्ता काम करतो तो चर्चेत तरी तुमचं आहे जास्त ओढा होता नाही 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 तलाव ना आणि नदी नाही मी महा लोकसभा निवडणुकीचा प्रमुखच आहे भारतीय जनता पक्षाचा त्यामुळे माझं कार्यक्षेत्र हे चिपळूणला सुरु होतं आणि बांध्यात सावंतवाडीत सप्त त्यामुळे मी ह्या सगळ्या भागामध्ये फिरणं क्रम निवडणूक प्रमुखच बाळा मला केलं त्यामुळे ह्या सगळ्या निवडणुकीचा भारतीय जनता पक्षाचा पक्ष म्हणून प्रमुख होतो त्यामुळे माझे दौरे माझं नियोजन माझं प्लॅनिंग आता हे सगळं योग्य प्रकारे मी केलं म्हणून मी चर्चेत आलो मी चर्चेत आलो म्हणून आता जे ठरवतील आहे नाही तीन ट्रिलियन कडे जाणारी देशाची इकॉनॉमी म्हणजे भारत एकोणीसशे सत्तेचाळीस ला विकसित भारत होईल देश महासत्तावर आम्हाला चिंता आहे की गेल्या दहा वर्षामध्ये इथला खासदार जर भारतीय जनता सोबत असता जनता पार्टी तर या सगळ्या विकासामध्ये आम्ही पण आणखीन जोरदार भागीदार राहिलो असतो म्हणून जो गेल्या दहा वर्षाचा लोकसभेचा खासदार आमचा नसल्यामुळे तो विकासाचा बॅकलॉग राहिलेला आहे तो पूर्ण करण्यासाठी आता आम्हाला कार्यक्षमता असलेला पूर्ण वेळ असलेला महायुतीचा भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादी यांच्या महायुतीचा एक तगडा खासदार जो सातत्याने पाठपुरावा करेल ज्याच्याकडे नेतृत्व असेल वक्तृत्व असेल दातृत्व असेल असा आणि आमच्या केंद्र राज्यातल्या सगळ्या महायुतीच्या नेत्यांनी दिलेला त्याच्यासोबत आम्हाला आता सिंधुदुर्ग रत्नागिरीचा विकास पूर्ण करायचा आहे त्याच्यामुळे कोण खासदार होण्यापेक्षा आम्हाला या भागाचा विकासाला सोबत करणारा असा खासदार विनायक राऊत काय त्रुटी तुम्ही तुम्ही एक उल्लेख केला विनायक नाही खलनायक विनायक राऊत मी मग म्हटलं ना विनायक राऊत हे कोकणातल्या विकासातलं विनायक नाही ते खलनायक नाही कारण जे प्रकल्प आले त्याला आडवं जाण्याचं जा काम या महाशयाने केलेलं आहे कुठलाही प्रकल्प आणा की हे खासदार आडवे मग सीवडचा प्रकल्प आणा हे खासदार आडवे रिफायनरी आणा हे आडवे इलेक्ट्रिसिटीचा पाण्यावरनं निर्माण होणार हायड्रो इलेक्ट्रिसिटीचा आणा हे आडवे मुंबई गोवा हायवेचा काम हायवेचं काम राहिलं बाजूला टोल घेण्यासाठी यांची धाव धाव पड टोलचं कंत्राट घ्यायला हे पहिले म्हणून अनेक विकास प्रकल्पामध्ये कोकण विकासामध्ये आडवा येणारा या खासदाराला दोन हजार चोवीसला जेव्हा उभा राहील तेव्हा तुम्ही सगळ्या जनतेने आडवं करा असं आमचं आहे दुसरीकडे त्यांनी देखील असा आरोप केला आहे की जे केंद्रीय मंत्री नारायणराव राणे आहेत त्यांनी पस्तीस वर्ष या संपूर्ण खुर्च्यांची पदं भोगली हो मात्र अद्यापपर्यंत कोकणाचा विकास केला नाही त्याचा लेखाजोखा आपण कसं सांगू नारायण राणेसाहेब आम्ही त्यांच्या विरोधात होतो तरीसुद्धा आज सांगतो आज आम्ही त्यांच्या सोबत आहोत काही वर्षापूर्वी विरोध होतो पण सिंधुदुर्गातले रस्ते हे नारायण राणेसाहेबामुळेच झाले हे जनता सांगत होती त्यांनी हॉस्पिटल त्यांनी सुरू केलं पहिलं त्याचं प्रायव्हेट हॉस्पिटल असेल मेडिकल कॉलेज असेल इंजिनिअरिंग कॉलेज असेल माझं असं म्हणणं आहे की आज राणे साहेबांच्या निवडणुकीचा किंवा त्यांच्या कामाचा लेखाजोखा करायचा आजची निवडणूक आजची निवडणूक दोन दहा वर्षामध्ये निवडून आलेल्या लोकसभेच्या विनायक राऊत नावाच्या खासदाराने काय केलं आणि काय नाही केलं याचा लेखाजोखं करायचंय आता ते म्हणतील प्रमोद काही काय केलं अरे मी आलो पाच दहा वर्षापूर्वी आज जोखा राऊ साहेब तुमचा द्यायचा आहे किती लोकांना रोजगार दिला सांगा किती प्रकल्प आणले सांगा पन्नास लाख कोटीच्या केंद्र सरकारच्या बजेट मधले किती पैसे उद्योग रूपाने या सिंधुदुर्ग रत्नागिरी मध्ये आणले जाहीर करा करा जाहीर किती लोकांना रोजगार दिला नाहीतर किती लोकांना बेरोजगार केले हे आम्ही सांगतो तुम्हाला दोन हजार सतराला रिफायनरी आणली त्याच्या अगोदर चौदा पंधराला सीवळ आणलं नारायणराव त्याच्या अगोदरच हिवळ आणलं नारायणरावांनी तो पडवून लावला रिफायनरी आणली आज दोन हजार सतराची रिफायनरी आज आहे दोन हजार तेवीस चोवीस किती वर्ष झाली बाळा सात वर्ष या सात वर्षात पाच वर्ष तीन वर्ष ती कमिशनिंग झाली पाच वर्षात रिफायनरी उभी राहिली असती दीड दोन लाख पोरांना रोजगार मिळाला म्हणजे सगळ्यात मोठं पाप विनायक तर दोन लाख पोरांना गेले दोन तीन वर्ष आणि मागच्या पाच वर्षात त्याच्यावरच्या वर्ष, कामगार वर्ष यांना सगळ्यांना बेरोजगार ठेवण्याचं काम, बे काम केलं ना बाळाने तीनशे कोटी रुपये होतं महिन्याचं वेज बिल म्हणजे पाच हजार कोटी रुपये सिंधुदुर्ग रत्नागिरी मध्ये या आपल्या पोराबाळांच्या कामगारांच्या हातात आले असते केवढं मोठं महा हिमालयन ब्लंडर आहे दिस इज द हिमालयन ब्लंडर ऑफ दोड चुक आहे आणि काय तिथे सांगतात मी विकास आणणार केला तुमचा लेखा तुमचा पोस्टमार्टम करायची वेळ आहे लोकांमध्ये कशाला सांगतात कोणी काय आणलं म्हणून तुम्ही सांगा आपलं ठेवायचं झाकून बलत्यानंच बघायचं वाकून ही तुमची परीक्षा आहे तुम्हीची दहा वर्षातल्या परीक्षेत उत्तरपत्रिका लिहायची वेळ आलेली आहे त्यामुळे दुसऱ्या ते विचारणार बाळा पॉईंट नाही